Chocolate burfi truffles. अगदी झटपट होते आणि एकदम कमी साहित्यात होते. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे मी एक पॅन गरम करत ठेवलाय आणि त्यात मी घेतलाय अर्धा चमचा तूप. तूप पूर्ण मेल्ट झालं की त्यात मी घेते पूर्ण एक कप असा खवा. खवाचं मेजरमेंट घेताना मी एकदम असं प्रेस करून किंवा असं दाबून घेतो तसं नाही घेतलं, वरच्यावर खवा ॲड केला तसा मी एक कप खवा ॲड केलेला आहे. आता हा खवा चांगला भाजून घ्यायचा आहे तुपात. जसा जसा आपण त्या तुपात परतवू तसा तसा तो एकदम असा सॉफ्ट होईल. हा खवा अनस्वीटन खवा आहे, ह्यात साखर नाहीये. दोन प्रकारचे खवे असतात, एक गोड खवा असतो आणि एक सपक खवा असतो. तर हा मी अनस्वीटन किंवा असा सपक खवा घेतलेला आहे. हा खवा आता तुपात चांगला दोन मिनिटं परतवून घ्यायचा आहे आणि परतवताना जसा थोडा थोडा स्मॅश करत त्यातले जे काही बारीक लम्स असतील ते पण आता फोडून घ्यायचे, म्हणजे आपले ट्रफल्स एकदम स्मूथ होतील. ही थ्रू आउट प्रोसेस करताना गॅस हा लो टू मीडियमच ठेवायचा आहे, कारण गॅस वाढवला तर खव्याचा रंग बदलू शकतो, खवा करपू शकतो. खवा आता चांगला परतवून झालेला आहे बघा, एकदम स्मूथ टेक्स्चर आलेला आहे त्याला. आता यात ॲड करायची आहे साखर. साखर मी इथे पाव कपपेक्षा पण अर्धीच घेतलेली आहे. आता साखर पूर्ण परतवून घ्यायचे, साखर विरघळून घ्यायचे खव्यामध्ये. हे बघा, जशी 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 साखर विरघळते तसं तसं खव्याला थोडं मॉइश्चर सुटतंय, आधीपेक्षा थोडंसं पातळ झालेलं आहे. आता आपण याच्यात ॲड करायचे कोको पावडर. मी इथे दीड चमचा कोको पावडर घेतले. गॅस मी अजून पण लो टू मीडियमच ठेवला आहे, अजिबात गॅस मीडियमच्या वरती नाही न्यायचा. कोको पावडर ॲड केल्यानंतर हे सगळं तीन ते चार मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं परतवून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे ट्रफल्स करताना ना आपण दोन प्रकारे याची टेस्ट बॅलन्स करू शकतो. जर ज्यांना अगदी डार्क चॉकलेट किंवा थोडासा कडवटपणा हवा असेल तर कोको पावडर ही दोन चमचे ॲड करायची. मी आता इथे दीड घेतले, अर्धा चमचा वाढवायचा. आणि जर काही जणांना गोड हवे असतील तर कोको पावडर दीड चमचेच ठेवायची, साखर थोडीशी अजून वाढवायची. तर आपल्या आवडीनुसार हे आपण ॲडजस्टमेंट हे करू शकतो. आता हे चांगलं लो टू मीडियम फ्लेमवरती बघा परतवून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करताना कोको पावडरमध्ये पण थोडे थोडेसे बारीक गुठळ्या असतात, त्या पण आपण फोडून घ्यायचेत, म्हणजे हे मिश्रण एकदम स्मूथ असलं पाहिजे.
हे ट्रफल्स करताना हे मिश्रण भाजताना ना चेक पॉईंट्स असे काही नाही, फक्त आपल्याला तीन ते चार मिनटं कोको पावडर ॲड केल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपण वड्या वगैरे करताना जसा एकसारखा गोळा होतो किंवा आपण त्यात चमचा असा रोवून बघतो, तसा या ट्रफल्समध्ये चेक पॉईंट्स असं काही नाही आहे. आपण फक्त मिश्रण तीन ते चार मिनटं, जास्तीत जास्त पाच मिनटं परतवून घ्यायचं आहे. आणि परतवत असताना जे काही गुठळ्या असतील, बारीक लम्स असतील ते फोडून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण माझं रेडी झालंय. हे मी आता ताटात काढून घेते. मिश्रण हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं तरीही चालेल किंवा रूम टेम्परेचरवर थंड व्हायला ठेवलं तरीही चालेल. मिश्रण आता माझं हे ट्रफल्सचं पूर्ण थंड झालेले आहेत. आता याचे ट्रफल्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला जशी साईज हवी त्या पद्धतीने गोळा आपण तयार करायचा आहे. तर इथे कोटिंगसाठी मी कोको पावडर घेतला आहे आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी ड्रायफ्रुट्स पावडर पण घेऊ शकता किंवा रोज पेटल्स ते सुद्धा आपण कोटिंगसाठी लावू शकतो. जर ट्रफल्स करायचे नसतील ना तर याच्या वड्याही आपण करू शकतो. म्हणजे पॅनमधून जेव्हा गरम असेल ना तेव्हाच एका ट्रेमध्ये ट्रेला तूप लावून ते सगळं मिश्रण स्प्रेड करून सेट व्हायला ठेवून द्यायचं आणि पूर्ण थंड झालं की त्याच्या वड्या कापायच्या, किंवा वड्या नको असतील तर असे हे ट्रफल्सही ऑप्शन चांगलं आहे. कोको पावडर लावल्यावर मी ना थोडंसं हातात घोळवून घेते, म्हणजे एक्स्ट्राची जी को अशाच प्रकारे मी सगळे ट्रफल्स करून घेते. अशा प्रकारे ट्रफल्स तयार. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्हाला तर कळालंच असेल. इथे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.